आजची रेसिपी जे बॅचलर्स आहेत त्यांच्यासाठी आहे, बनवायला अगदी सोपी. आज आपण बिरड्याचा रस्सा बनवणार आहोत. कोणतंही वाटण तयार करावं लागत नाही, कांदा वापरणार नाही आहोत, फक्त टोमॅटो आणि लसणावरच याची फोडणी दिली जाते. त्याशिवाय जेव्हा तुम्हाला सर्दी खोकला असेल अशा वेळेस हा बिरड्याचा रस्सा गरम गरम पिलात तर तुम्हाला सर्दी खोकल्यावर खूप आराम मिळेल. आणि हा माझा स्वतःचा अनुभव आहे. बनवायला अगदी सोपी रेसिपी आहे. जी मुलं बाहेर राहतात त्यांना जेवण बनवावं लागतं तेही झटपट रेसिपी तयार करू शकतात. तर इथे मी बिरड्याचा रस्सा बनवण्यासाठी एक वाटीभर बिरडा आठ तासासाठी पाण्यात भिजवून घेतलं. त्यानंतर त्यातलं पाणी काढून याच पातेल्यामध्ये हे बिरडा असंच ठेवून झाकण देऊन चोवीस तासासाठी असंच ठेवून दिलं आणि चोवीस तासानंतर ह्याला छान मोड आलेला आहे. बिरड्याचा रस्सा बनवण्यासाठी इथे मी बिरडा सर्व सोलून घेतलेला आहे. आता आपण सुरुवात करूया बनवायला. एका पातेल्यामध्ये आपल्याला घालायचे तेल. तुमच्या अंदाजाने तेल घाला. मी एक मोठा चमचा तेल घातले. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की त्यात घालूया एक छोटा चमचा राई. राई चांगली तडतडू द्यायची. त्यानंतर घालायचा अर्धा चमचा जिरे आणि चौदा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या मी चांगल्या ठेचून घेतलेल्या आहेत त्या घालूया. नऊ दहा कढीपत्त्याची पानं घालायची आणि तीन हिरव्या मिरच्या मी उभ्या चिरून घेतलेल्या आहेत. हा रस्सा मी थोडा स्पायसी करणार आहे, कारण जर सर्दी खोकल्यासाठी तुम्ही बनवत असाल तर तिखट आणि गरम गरम हा रस्सा प्यायचा, म्हणजे लगेच फरक पडतो. आणि मस्त गरम गरम भाताबरोबर सुद्धा तुम्ही खाऊ शकता. लसूण मिरची कढीपत्ता चांगलं फ्राय झाल्यानंतर शेवटला मी पाव चमचाभर हिंग घातलंय, म्हणजे ते जळू नये त्यासाठी शेवटला घातलं आणि थोडं मिक्स करून घेतलं. त्यानंतर एक मोठ्या आकाराचा बारीक चिरलेला टोमॅटो घातला आणि थोडं चवीनुसार मीठ. मीठ अगोदर कमीच घालायचं, नंतर वाटलं तर आपण ॲड करू शकतो. आणि टोमॅटोबरोबर मीठ घातल्यामुळे ते पटकन शिजेल, त्यामुळे मी आधी मीठ घातलं थोडं. आता हा टोमॅटो पूर्ण आपल्याला मऊ करून घ्यायचा आहे. आपण इथे लसणाचा खूप जास्त वापर केलेला आहे आणि टोमॅटोसुद्धा जास्त प्रमाणात घातलेला आहे, कारण ह्या दोन पदार्थांवरच या ग्रेव्हीला चांगली चव येते. थोडी कोथिंबीर मी इथे बारीक चिरलेली घालते तेलावर. टोमॅटो मऊ झालेला आहे त्यावेळेस आपल्याला कोथिंबीर घालायची आणि तीसुद्धा हलकी मिक्स करून घ्यायची. मसाले घालून घेऊया. इथे मी दोन चमचे आगरी मसाला घालते. तुमच्याकडे कोकणी मसाला असेल तर तो सुद्धा तुम्ही घालू शकता. त्यानंतर पाव चमचा हळद आणि पाव चमचा गरम मसाला. जर तुमच्याकडे कोकणी किंवा आगरी मसाला नसेल तर मग तुम्ही ह्या जागी लाल मिरची पावडर जी नेहमीची असते ती घालू शकता आणि त्यामध्ये तुम्हाला मग जिरे पावडर, धणा पावडर, गरम मसाला सर्व घालावं लागेल. मी इथे फक्त गरम मसाला, आगरी मसाला आणि हळद पावडरच घातलेली आहे. सगळे मसाले मिक्स करून झाल्यानंतर इथे मी साधारण दोन मोठे चमचे पाणी घातलेलं आहे आणि पाणी घातल्यामुळे हे मसाले पटकन जळत नाहीत आणि छान पाण्यामध्ये ते शिजून निघतात, त्यामुळे ह्या ग्रेव्हीची चव अजून वाढते. हे मसाले छान तेल सुटेपर्यंत आणि पाणी आटेपर्यंत मी परतून घेतले. त्यानंतर मी इथे सोललेला बिरडा घातलेला आहे. आता बिरडासुद्धा साधारण दोन ते तीन मिनिटसाठी असं या मसाल्यावर परतून घेऊया.
मसाले शिजवत असताना गॅस कमीच ठेवायचे आहे, म्हणजे ते जळू नयेत. मी बिरडा घातल्यानंतर गॅसची फ्लेम वाढवली. बिरडा मी तीन मिनिट परतून घेतलं आणि आता एका झाकणावर थोडं पाणी घालून मी ते गरम करून घेणार आहे. पाणी गरम झालं की लगेच या बिरड्यामध्ये ओतायचं आहे. तुम्हाला जितका रस्सा हवा आहे त्यानुसार तुम्ही वेगळ्या पातेल्यात पाणी गरम करून यात डायरेक्ट ओतलं तरीही चालेल, पण मी इथे वेगळं गरम केलेलं नाही आहे, मी ताटावरच ठेवून यात घातलेलं आहे पाणी. तर आता पुन्हा मी अजून थोडी ग्रेव्ही कमी पडते म्हणून अजून थोडं ताटामध्ये वेगळं पाणी गरम करते. ते गरम झालं की मी यात घालणार आहे. दुसऱ्यांदा या ताटावरचं पाणी गरम झालेलं आहे ते मी यात पुन्हा ओतणार आहे. आता पुन्हा मी यात पाणी घालणार नाही आहे, मला एवढीच ग्रेव्ही हवी, अजून ती आटून कमी होईल. तिसऱ्यांदा मी झाकण देऊन ताटावर पाणी ठेवलेलं आहे, पण आता पुन्हा मी यात घालणार नाही आहे ते पाणी. आता ह्या ताटावरच्या पाण्यामुळे वाफ तयार होईल आणि बिरडा पटकन शिजायला मदत होईल, त्याचसोबत हे पटकन आटणार नाही रस्सा आणि खाली लागणार सुद्धा नाही, म्हणून मी पाणी ठेवलेलं आहे. तर आता काही वेळानंतर बिरडा पाहू शकता छान इथे शिजलेला आहे. तुम्हाला जितका रस्सा हवा आहे त्यानुसार इथे पाण्याचं प्रमाण तुम्ही ठेवा. तर आता हे बिरडा शिजल्यानंतर शेवटला मी थोडी उरलेली कोथिंबीर होती ती सुद्धा घातलेली आहे आणि मस्त बिरडा तयार आहे. झाकण देऊन साधारण मी पंधरा मिनिटसाठी हे वाल शिजवून घेतलेले आहेत आणि मस्त बॅचलर्स जे असतील त्यांच्यासाठी ही रेसिपी तयार झालेली आहे. कोणीही बनवू शकतं, एकदम झटपट आहे आणि बनवायला जितकी सोपी आहे त्यापेक्षा दुप्पट पटीने चवीला भन्नाट आहे. एकदा खाल तर पुन्हा पुन्हा बनवाल. तर रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. रेसिपी ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.